आमदार नसतानाही कोणी मंत्री, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री कसा होऊ शकतो? सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री कशा झाल्या असा प्रश्न अनेकांना पडला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली. मात्र त्या सध्या आमदार नाहीत, तरीही त्या थेट उपमुख्यमंत्री कशा झाल्या याचं उत्तर भारतीय संविधानात आहे. भारतीय राज्यघटनेतील कलम एकशे चौसष्ट चार नुसार कोणतीही व्यक्ती विधिमंडळाची सदस्य नसतानाही मंत्री, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊ शकते. मात्र एक अट आहे, शपथ घेतल्यापासून सहा महिन्याच्या आत त्या व्यक्तीला विधानसभा किंवा विधान परिषदेचे सदस्य होणं बंधनकारक असतं, अन्यथा त्या पदाचा राजीनामा द्यावा लागतो. म्हणजेच मंत्रीपद आधी आणि आमदारकी नंतर ही प्रक्रिया पूर्णपणे कायदेशीर आहे. सुनेत्रा पवार यांच्या समोर आता दोन पर्याय आहेत. पहिला, पक्षाचा एखादा विद्यमान आमदार राजीनामा देईल आणि त्या जागेवर सुनेत्रा पवार पोटनिवडणूक लढवतील. बारामतीची जागा रिक्त असल्याने तिथून त्या निवडून येण्याची शक्यता आहे. दुसरा पर्याय म्हणजे विधान परिषदेवर त्यांची निवड किंवा नियुक्ती केली जाऊ शकते. याआधी अनेक मोठे नेते आमदार नसतानाही मुख्यमंत्री किंवा मंत्री झाले आहेत. महाराष्ट्रात पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाले तेव्हा ते आमदार नव्हते. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये आमदार नसतानाच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री झाले तेव्हा ते खासदार होते. ममता बॅनर्जी, केशव प्रसाद मौर्य आणि दिनेश शर्मा यांचाही यात समावेश आहे. म्हणूनच सुनेत्रा पवार यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती ही संविधानाच्या चौकटीत पूर्णपणे वैध आहे. आता पुढील सहा महिन्यात त्या कोणत्या सभागृहातून सदस्य होतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिक्स रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.